आपल्याला या ठिकाणी त्रिसरण आणि पंचशील घेण्याकरिता मी आपणास आयोजकांकडून विनंती करतो.
नाही, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांचा. बाबासाहेबांनी हक्क दिला. माझी अशिक्षित आई नाहीये, शिकलेली जर आई म्हणते की बाबासाहेबांचा आणि आपला संबंध नाहीये, मग दोष कुणाचा? दोष माझ्या आईचा नाहीये, दोष माझ्या आजीचा नाहीये, दोष कुणाचा आहे? तर महाराष्ट्रातल्या पाठ्यपुस्तकामध्ये प्रकाशित करणाऱ्या पुस्तकांच्या सचिवांचा हा दोष आहे. कारण बॉम्बे युनिव्हर्सिटीमध्ये बाबासाहेबांना काय शिकवतात हे लोक? दलितांचे कैवारी. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात हे लोक काय शिकवतात? दलितांचे कैवारी. सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुण्याचं काय शिकवतं? दलितांचे कैवारी. डॉक्टर गाडगे बाबा, ज्यांना गेल्यानंतर डॉक्टरेट डिग्री मिळाली, अशा गाडगे बाबांच्या अमरावतीच्या विद्यापीठात काय शिकवतात? दलितांचे कैवारी. आणि नागपुराच्या रेशीमबागेतल्या विद्यापीठात काय शिकवतात? दलितांचे कैवारी. अरे, आमच्या आगरी कोळ्यांच्या बांधवांवर, आदिवासी समाजाच्या बांधवांवर, कुणबी मराठा समाजाच्या बांधवांवर चौथीच्या वर्गापासून हे साहित्य मंडळ काय शिकवतं? दलितांचे कैवारी, दलितांचे कैवारी, दलितांचे कैवारी, अरे, MA ला सुद्धा दलितांचे कैवारी शिकवलं जातं. मग आमचा आगरी, कोळी, कऱ्हाडी, कुणबी, तेली, माली, सुतार, लोहार, कुंभार, मुस्लिम, जैन, ख्रिश्चन, पारसी, लिंगायत, शिवधर्मीय काय म्हणतात? अरे, ते तर दलितांचे कैवारी होते, ते तर दलितांचे कैवारी होते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बाबासाहेब आंबेडकर केवळ दलितांपूर्वक चुकीचा इतिहास पोहोचवला जातो. आज बौद्धेतर समाजामध्ये जर आपण विचारलं की बाबासाहेबांचा आणि आपला संबंध आहे का, आज माझ्या मोबाईलवरती गौतम बुद्धांचा वॉलपेपर आहे. माझा मोबाईलमध्ये जेव्हा आईनं फोटो पाहिला तर 8 वर्षापूर्वी माझी आई मला काय सांगते, माझी आई अशिक्षित नाहीये, माझी आई अडाणी नाहीये, माझी आई शिकलेली, BA TEd होऊन TET ची एक्झाम देऊन माझी आई शिक्षक आहे. शिक्षक असलेली आई मला 8 वर्षापूर्वी काय म्हणते माझ्या बांधवानो, बाबासाहेबांचा आणि आमचा दुरान्वये संबंध नाही. शिकलेली माझी आई मला संस्कार काय देते? बाबासाहेबांचा आणि आपला दूर दूरपर्यंत संबंध नाहीये. माझ्या आईला काय म्हटलं, अगं आई तू आज शिक्षक झालीस, अगं आई तुझ्या गळ्यामध्ये 10 तोळ्याचं सोनं आहे, अगं आई आपण
सरचिटणीस आदरणीय हर्षदजी दशरथ लोखंडे साहेब. आजच्या ह्या या ठिकाणी स्वागत होत आहे. पुष्पगुच्छ, संविधान उद्देशिका.
जोरदार टाळ्या.